तर आता लाईफ टाईम अचीवमेंट अवॉर्ड आपण आणखी एका अशा महिलेला देणार आहोत. कोण आहेत त्या? एक ऑडिओ व्हिज्युअल बघूयात.
वीणा गवाणकर या नावासोबत आठवतो कार्व्हर. 80च्या दशकात आलेल्या या पुस्तकाच्या 42 आवृत्ती आल्या. इंटरनेट नसलेल्या जगात वीणाताईंनी मराठी वाचकांना कार्व्हरची ओळख करून दिली. Dr. Ida Scudder, Rosalind Franklin, Golda Meir, Dr. Raymond Ditmars अशी किती नावं घ्यावीत. जगभरातील कर्तृत्ववान लोकं भेटली ती वीणाताईंच्या याच लेखणीमुळे. वीणाताईंची पुस्तकं वाचल्यावर त्या माणसाला प्रत्यक्ष भेटल्याचा अनुभव वाचकाला येतो. नावाजलेल्या महाविद्यालयात ग्रंथपाल म्हणून ताईंनी करिअरला सुरुवात केली. त्या काळात जे मिळेल ते त्यांनी वाचून काढलं. या वाचनातून प्रेरणा घेत त्या चरित्र लेखनाकडे वळल्या. ताईंनी एक जगच मराठी वाचकाला खुलं करून दिलं. एखाद्या व्यक्तीचा अभ्यास करणं, त्याचं विश्लेषण करणं आणि मग त्याचं चरित्र वाचनीय करणं हे आव्हान ताईंच्या लेखणीनं सहज पेललं. गेली 4 दशकं मराठी वाचकांना समृद्ध करणाऱ्या वीणाताईंना news 18 lokmat मुक्ता जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित करत आहे.
हा जीवन गौरव पुरस्कार स्वीकारण्यासाठी वीणाताई गवाणकर यांना मी सन्मानपूर्वक मंचावर विनंती करते येण्याची. पंकजाताई मुंडे यांना मी विनंती करते की त्यांनी सन्मानचिन्ह देऊन सन्मान करावा त्यांचा. त्याचसोबत मंत्री Aditi Tatkare यांना विनंती की सन्मानपत्र वीणाताई गवाणकर यांना द्यावं.
खरं तर पुरस्कार खूप असतात, पण खरं तर ज्या पुरस्कारांच्यामुळे त्या पुरस्काराचाच सन्मान होतो अशी काही व्यक्तिमत्व आहेत. या व्यक्तिमत्वांच्यामुळे आपण खरं तर मला असं वाटतं की हा Mukta Sanman आणि या सन्मानाचा, या पुरस्काराचाच हा गौरव आहे. जी काही एकूण आपल्याला येणाऱ्या काळामध्ये एक पोकळी दिसते आणि त्या पोकळीमध्ये ज्या माणसांनी येणाऱ्या काळामध्ये जर का काही कॉन्ट्रीब्यूट करून ठेवलं असेल, काही देऊन ठेवलं असेल आपल्या समाजाला, तर त्या या व्यक्ती आहेत. इतकं प्रचंड काम करून ठेवलेलं आहे. म्हणून ते मला एकच प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही ही सगळी इतकी कामाची ऊर्जा आमच्या पिढीला देऊन कशी जाणार आहात ते आम्हाला सांगा, कारण आमच्या पिढीला ही ऊर्जा फार गरजेची आहे.
प्रथम मला हा न्यूज 18ने सन्मान दिला म्हणून आभार मानते आणि आपण सर्वजण शेवटपर्यंत तो सन्मान बघायला थांबलेले आहात म्हणून आपल्या सर्वांचे आभार मानते. निवड ही काही कठीण नाही. तुम्ही ज्या पद्धतीने महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून जे टॅलेंट शोधलं किंवा एकापेक्षा एक वेगळे वेगळे जे पैलू धाडसाचे शोधले, हीच माझं लहानपण अतिशय खेड्यात गेल्यामुळे पुस्तकातून मी अशी धाडसं शोधली. माझे वडील फौजदार होते. गोळी घालणं किंवा लाठीमार करणं हेच धाडस नाही, तर आउट ऑफ बॉक्स जाऊन काहीतरी वेगळं करणं, तुमच्या नेहमीच्या वहिवाटीपेक्षा वेगळं करणं हे सुद्धा एक वेगळं धाडस असतं. या धाडसाची कल्पना लहानपणी मिळाली आणि माझं जरी खेड्यात बालपण गेलं असलं तरी ह्या खिडक्या ज्या मला उघड्या मिळाल्या पुस्तकांच्या, त्याच्यामुळे मी अनेक दारं नंतर उघडली. आणि मी जेव्हा लायब्ररियन झाले तेव्हा मला हे बाहेरचं जग दिसलं आणि बाहेरच्या जगातली हे नुसतेच काही पराक्रम करणारे लोक नाहीत, तर एकूणच मानवी जीवनाचा स्तर उंचावणारे लोक मला भेटल्यानंतर हे सांगितलंच पाहिजे एवढ्याच एका भावनेने मी हे लिहिलं.
वीणाताई, खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद तुम्ही इथे आलात आणि मुक्ता जीवन गौरव पुरस्काराचा स्वीकार केलात. धन्यवाद. मी तुम्हाला विनंती करते की तुम्ही स्थानापन्न व्हावं.